नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 42वा भाग आहे. या भागाचं नाव आहे रंगारंग मराठी आडनावे. याचं कारण असं आहे की मराठी भाषेमध्ये अनेक आडनावं अशी आहेत की जी अनेक रंगांशी जोडलेली आहेत, किंबहुना जे रंग तुम्हाला चित्रकलेच्या पॅलेटमध्ये पण आढळणार नाहीत असे काही रंगांची आडनावं पण आपल्याला मराठी भाषेमध्ये आढळून येतात. पुष्कळ मित्रांचे या आडनावांबद्दल गैरसमज आहेत, कारण ही आडनावं असतात, ही आडनावं कधी कधी एखाद्या वस्तूशी जोडलेली असतात आणि आपण त्यांचा गैरसमज करून घेतो की ह्या वस्तूशी निगडीत नाव आहे. उदाहरणार्थ राखाडे हे आडनाव आहे, तर एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकतं की राखाडे आडनाव हे राखेशी जोडलेलं आहे, असूही शकतं, परंतु राखाडी हा रंग पण आहे, एखाद्याला त्या राखाडी रंगावरून पण ते आडनाव पडलेलं असू शकतं. तांबट आडनाव आहे, तर तांबट आडनाव हे आपल्याला तांब्याच्या बनवणाऱ्या कारागिराला आपण तांबट म्हणतो, तर तांब्याचं काम करणारा कारागीर तो तांबट असं पण वाटू शकतं, पण तांबट हा रंग पण आहे, म्हणजे तांबट रंगावरून पण एखाद्या माणसाचं तांबट आडनाव पडलेलं असू शकतं. तर ही दोन उदाहरणं आपल्या माहितीसाठी सांगितली की फसगत कशी होते. म्हणजे जर तुम्ही तुमच्या आडनावांचा अर्थ शोधत असाल तर ते आडनाव एखाद्या घटनेशी, वस्तूशी, एखाद्या नैसर्गिक प्राण्याशी, झाडाशी जसं जोडलेलं असू शकतं, तसं आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की संगीताशी संबंधित काही आडनावं आपण बघितली की संगीत, वायन, गादन, गायन, वादन आणि त्याच्यानंतर राग वेगवेगळे, त्याच्याशी पण वेगवेगळे आडनावं जोडलेली आहेत, वाद्याशी जोडलेली आहेत, तशी रंगांशी पण जोडलेली आहेत. तर कोणती कोणती आडनावं रंगांशी जोडली आहेत ती आपण थोडंफार उदाहरणादाखल पाहूयात. सगळे आडनावं सांगता येणं शक्य नाही, तरी पण जे आडनावं आपल्याला सांगता येतील ते आपण पाहूयात, ज्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की कदाचित जर तुम्ही तुमचं आडनाव शोधत असाल तर ते आडनाव रंगाशी पण जोडलेलं असू शकेल. तुमचे पूर्वज कदाचित एखाद्या रंगाशी संबंधित काम करत असतील, एखाद्या ठराविक रंगाचं वस्त्र परिधान करत असतील, एखादा ठराविक रंग शुभ मानत असतील, तर त्या रंगावरून पण तुमचं आडनाव पडलेलं असू शकतं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सगळ्यात पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे अंकुरे. आता अंकुरे आडनाव आपल्याला असं वाटू शकतं की बीज अंकुरतं, त्याचा अंकुर जो फुटतो, पालवी फुटते, त्याच्यावरून पडलेला असू शकेल, पण अंकुराचा जो कोवळा हिरवा रंग आहे त्याच्यावरून पण अंकुरे आडनाव पडलेलं असू शकतं.
अंदुरे, अंदुरे हे आडनाव आहे ते अंधारा रंग आपण ज्याला म्हणतो किंवा काळा रंग त्याच्याशी संबंधित आहे. अंधारे, अंधारे हे आडनाव पण आपल्याला अंधार दाखवतो, काळा रंग दाखवतो, काळ्या रंगाशी संबंधित आहे. आकाशे हे जे आडनाव आहे मराठी भाषेमध्ये, तर आकाशे आडनाव हे आकाशाच्या निळ्या रंगाशी संबंधित आहे. इंद्रधनुष्य पण आडनाव काही लोकांचं आहे किंवा धनुष्य आडनाव आहे काही लोकांचं फक्त, तर ते इंद्रधनुष्यातले जे 7 रंग असतात त्यांच्याशी संबंधित आहे. काजळे हे जे आडनाव आहे त्या डोळ्याला लावण्याचं, आपण जे काजळ जे डोळ्याला लावतो त्याचा जो काळा रंग असतो ते काजळाशी संबंधित असेल असं नाही, काजळासारखा काळा रंग त्याच्याशी आडनाव संबंधित आहे. काळकुटे, काळकुटे हे आडनाव आहे ते अत्याधिक काळा व्यक्ती जो असतो आपण त्याला काळा कुट्ट म्हणतो, काळा कबिन्न, तसा काळा कबिन्न व्यक्ती किंवा काळ्या रंगाचा व्यक्ती, अत्यंत डार्क व्यक्ती रंग, त्याच्यावरून काळकुटे आडनाव पडलेलं आहे. काळे आडनाव जे काय आहे ते श्यामवर्ण ज्याला आपण म्हणतो की संस्कृतमध्ये श्यामवर्ण शब्द वापरलेला असतो, काळा शब्द संस्कृतमध्ये नाहीये. अंधारा रंग, काळा रंग, श्यामवर्ण, त्याच्यावरून काळे आडनाव आलेलं आहे. गोरे आडनाव आहे ते एखाद्या व्यक्तीचा जर वर्ण गोरा असेल, रंग गोरा असेल, त्याच्यावरून गोरे आडनाव आलेलं आहे. चौरंगे हे चौरंगाशी संबंधित आडनाव पण असू शकतं जो आपण वापरतो पूजेसाठी, आणि चार रंगाशी संबंधित पण आडनाव असू शकतं. ही अशी गंमत आहे आडनावांमध्ये, ते आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण नेहमी काय करतो की जे सोपा अर्थ आहे तो काढतो, जो डोळ्यासमोर दिसतो तो अर्थ काढतो आणि इतर अर्थांचा विचारच करत नाही, त्याच्यामुळे पुढे जाऊन कुठेतरी आपण ब्लॉक होतो. तर तुम्ही एक तुमचं आडनाव शोधत असाल तर ते फक्त वस्तूशी संबंधित नसलं पाहिजे. उदाहरणार्थ इथे आपण म्हणलं चौरंग, तर चौरंग म्हणजे काय की एक वस्तू आहे जी आपण पूजेसाठी वापरतो, पण त्याचा चार रंग असा पण अर्थ होतो, त्याचा चार पाय असा पण अर्थ होतो, अजून भरपूर अर्थ होऊ शकतात. तर ते सगळे अर्थ आपण काय केले पाहिजेत, शोधले पाहिजेत, एकाच अर्थावर आपण समाधान नाही मानलं पाहिजे. पुढचं आडनाव आहे तांबट. मगाशी मी सांगितलं ते की तांब्याचं काम करणारा कारागीर, त्याला आपण तांबट म्हणतो, पण तांबट हा रंग पण आहे मराठी भाषेमध्ये, म्हणजे तांब्यासारखा ज्याचा रंग आहे अशी व्यक्ती किंवा तांब्याच्या रंगाशी संबंधित एखादी व्यक्ती, तिचं आडनाव तांबट असू शकतं. नवरंगे हे आडनाव आहे, ते पण आपण सांगू शकतो की नऊ रंगाशी संबंधित आहे. पितळे जे आडनाव आहे ते पितळेचा जो रंग असतो त्याच्यावरून पडलेला आहे, ते पितळ या धातूवरून किंवा पितळेच्या भांड्यावरून पडलं असेल असं नाही, कदाचित पितळी रंग पण आपण म्हणतो, त्याच्यावरून पण एखाद्याचं आडनाव पितळे पडलेलं असू शकतं. पिवळे जे आडनाव आहे ते पिवळे आडनाव आपण म्हणतो की पिवळ्या रंगावरून पडलेलं आहे. पिंगळे जे आडनाव आहे ते पिंगळ हा पिवळ्या रंगाशी संबंधित संस्कृतचा एक शब्द आहे, तर पिंगळे आडनाव हे पिवळ्या रंगाशी संबंधित आहे. तो पक्षी जो पिंगळा येतो किंवा पिंगळा जो कुडमुळा ज्योतिष येतो त्याच्याशी संबंधित असेलच असं नाही, रंगाशी पण संबंधित असू शकतं. बिलोरे नावाचं एक आडनाव आहे, तर बिलोरे कोण आहेत, तर घोड्याचा रंग बिलोरे असतो असं म्हणतात. तर बिलोरी रंग मी तुम्हाला शब्दामध्ये एक्सप्लेन नाही करून सांगू शकत, तर तो तुम्हाला पाहायलाच लागेल घोडा जो असतो तो. तर बिलोरी रंगाचा आपण ज्याला घोडा म्हणतो तर त्याचं आडनावावरून, त्या रंगावरून बिलोरे आडनाव काही लोकांचं पडलेलं आहे. भुरे आपण ज्याला म्हणतो एक आडनाव आपल्याला सापडतं, भुरे म्हणजे मातीसारखा भुरा रंग किंवा मातकट रंग, त्याला भुरे म्हणतात.
मातकटे हे पण आडनाव आहे. जसं मातीचा मातकट रंग मी म्हणलं की भुरा आहे, त्याच्यावरून भुरे आडनाव पडले, तसं मातकटे हे पण मराठीमध्ये आडनाव आहे. मेघश्याम हेही काही लोकांचं आडनाव आहे, म्हणजे ढगासारखा ज्याचा काळा रंग असतो तो मेघश्याम. रंगे, रंगे आडनाव हे कुठल्या ना कुठल्या रंगाशी संबंधित आहे, रंगाशी संबंधित काम करणाऱ्या व्यक्तीशी संबंधित आहे. याचे अजून वेगळे अपभ्रंश होऊन वेगळी वेगळी आडनावं पण तयार होतात. उदाहरणार्थ रंगारे, रंगारी, रंगरेज, रंगापुरे ही पण आडनावं रंग या शब्दाशी संबंधित आपल्याला आढळून येतात. लोहित हे काही लोकांचं आडनाव आहे. लोहित हा पण संस्कृत शब्द आहे. लोहित म्हणजे ज्याचा लोखंडासारखा लाल रंग आहे असा तो लोहित. शेवाळे आडनाव आहे, ते शेवाळ्याचा हिरवा रंग असतो गडद, तसा प्रकारच्या रंगाशी संबंधित आहे. शेवाळ्याशी संबंधित असेल असं नाही, लोहित हे आडनाव लोखंडाशीच संबंधित असेल असं नाही, असू पण शकतं, पण ते रंगाशी पण संबंधित असू शकतं. समुद्रे हे जे आडनाव आहे ते समुद्राशी संबंधित पण असू शकतं आणि समुद्रासारखा ज्याचा खोल निळा रंग आहे तो समुद्र असा पण त्याचा अर्थ होऊ शकतो. सोनेरी आडनाव आहे, हे सोन्याचा पिवळा रंग जे आपण म्हणतो त्याच्यावरून सोनार, सोनेरे, सोनेरी असे वेगळे वेगळे आडनाव. सोने हे पण आडनाव आहे, ते या सोन्याच्या पिवळ्या रंगावरून पण पडलेलं असू शकतं. हिरवटे नावाचं एक आडनाव आहे, ते हिरवट जो रंग आहे तो शेवाळ्याशी संबंधित नाहीये किंवा अंकुराशी संबंधित नाहीये. जंगलाचा जो एकंदर मिळून रंग असतो त्याला हिरवट म्हणतात आणि हिरवटे जे आडनाव आहे ते जंगलाच्या या हिरवट रंगाशी संबंधित असू शकतं. तर ही काय झाली की ही काही कॉमन आडनाव आपण पाहिली. आता मूळचा जो संस्कृत शब्द आहे त्याच्या संस्कृत शब्दावरून पडलेली काही आपण आडनावं बघूयात. एक म्हणजे असितांबर हा शब्द आहे आणि हे असितांबर काही लोकांचं आडनाव पण आहे. असित याचा अर्थ होतो काळा, म्हणजे काळ्या ढगांनी आच्छादलेलं जे नभ आहे, अंबर आहे, ते म्हणजे असितांबर. कृष्ण मुरारी काही लोकांचं आडनाव आहे आपल्या मित्रांचं. त्यात कृष्ण या शब्दाचा अर्थ कृष्ण ही देवता किंवा व्यक्ती असा घ्यायचा नाही. संस्कृत शब्द कृष्णचा अर्थ होतो सावळा किंवा काळा, त्याच्यामुळे ज्याचा रंग सावळा आहे असा मुरारी किंवा जसा रंग काळा आहे असा मुरारी असा अर्थाने हा शब्द वापरण्यात येतो. नीलकर हा एक संस्कृत शब्द आहे. नील याचा अर्थ होतो निळा, ज्याचे हात निळे आहेत किंवा ज्याचा अंग निळा आहे जे तो नीलकर अशा अर्थाने आडनाव आहे. पटलकर, पटलचा अर्थ होतो किरमिजी रंग संस्कृतमध्ये, जो किरमिजी रंगाचा आहे किंवा ज्याचे हात किरमिजी रंगाचे आहेत तो पटलकर. पितांबर, पितांबर आपण वस्त्र म्हणतो की गणपतीने जे परिधान केलेलं असतं, पीत म्हणजे पिवळा, ज्याने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे तो पितांबर, अशा अर्थाने पितांबर आडनाव किंवा पितांबरे आडनाव आपल्याला काही लोकांचं आढळून येतं, ते या प्रकारामध्ये येतं. पिलकर, पिलकर हा जो शब्द आहे तर पिल हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ पिवळा असा होतो. जो पिवळा आहे, पिवळ्या रंगाचा आहे तो पिलकर. त्यानंतर मातडी किंवा माताडी हा संस्कृत शब्द आहे मुळामध्ये, तर त्याचा अर्थ मातंगी असा होतो मराठीमध्ये, आपण ज्याला मातंगी म्हणतो किंवा मातकट अंगाचा ज्याला म्हणतो तसं याच्यावरून माताडे, मातकुटे आपण बघितलं मध्ये, मातंगे ही जी आडनावं आहेत ही आडनावं संस्कृत जर त्याचा अर्थ काढायचा म्हणलं तर मातीच्या रंगासारखा असा त्याचा संस्कृत अर्थ मिळतो रंगावरून.
रक्तगीर असं एक आडनाव आहे. तर रक्तगीर आडनाव जे आहे ते रक्त हे लाल असतं, तर लाल रंगाचा जो आहे तो रक्तगीर, किंवा आपण ज्याला उग्र म्हणतो, सिंहासारखा उग्र ज्याचा रंग आहे, जो उग्र आहे, गीर म्हणजे सिंह आपण ज्याला म्हणतो तो, तर रक्तगीर म्हणजे सिंहासारखा ज्याचा रक्तवर्ण आहे अशी व्यक्ती, तिला संस्कृतमध्ये रक्तगीर असं म्हणतात. श्वेतकर, श्वेतकर म्हणजे ज्याचे कर श्वेत आहेत किंवा सफेद आहेत, ज्याचा शरीराचा रंग सफेद आहे असा तो श्वेतकर, पांढऱ्या रंगाची व्यक्ती आपण म्हणू शकतो. हरितपुरी असा एक संस्कृत शब्द आहे. हरितपुरीचा अर्थ होतो हरित म्हणजे हिरवा, हरितपुरी म्हणजे शहर, तर हिरव्या रंगाने नटलेलं शहर असं या हरितपुरी आडनावाचा अर्थ होतो. ही काही संस्कृत नावं झाली, अशी तुम्हाला काही फारसी नावं पण सांगता येतील. किंबहुना तुम्ही प्रत्येक भाषेमध्ये जर एखाद्या रंगाचं नाव शोधलं, ती प्राकृत असेल, संस्कृत असेल, फारसी असेल, कन्नड असेल, तेलुगू असेल, कोकणी असेल, तर त्या त्या भाषेमध्ये पण तुम्ही जर रंगाचे शब्द शोधले किंवा रंग दर्शवणारे शब्द शोधले तर त्याच्याशी संबंधित काही ना काही आडनावं तुम्हाला आढळून येतील. सगळं सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ विनाकारण मोठा होईल, म्हणून एक संस्कृत भाषेची फक्त काही उदाहरणं सांगितली याच्यामध्ये, बाकीचे आपण शोधू शकता. काही शंका असेल तर मला विचारू शकता. तरी पण ढोबळमानाने जे आडनाव आहेत की जी एकाच रंगाशी संबंधित आहेत, पण खूप आडनाव आहेत त्या रंगाशी संबंधित मराठी भाषेमध्ये, ती आडनावं आपण बघूयात. याच्यामध्ये पांढरा आणि काळा रंग मुख्य आहे. त्यात काळ्या रंगाची भरपूर आडनाव आहेत, पांढऱ्या रंगाची तुलनेने थोडी आहेत. तर आपण पांढऱ्या रंगाशी संबंधित जे आडनाव आहेत ते आडनाव आता मी काय अर्थ सांगत बसत नाही, वाचत जातो आडनाव एक एक आहे ते. त्याचा रंग पांढरा आहे आपण लक्षात ठेवायचा, पांढऱ्या रंगावरून ही आडनावं पडलेली आहेत. उदाहरणार्थ पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे पांढरे. पांढरे हे आडनाव पांढरीशी संबंधित असेल असं नाही. पांढरी म्हणजे जिथे गाव वसतं, पांढरी माती आहे तिला पांढरी म्हणतो आपण, पण तिथे पण पांढरा रंग येतोच, माती पांढरी असते, म्हणजे पांढऱ्या रंगाशी संबंधित आडनाव आहे पांढरे. पांढरफळ, पांढरबळे, पांढरभेट, पांढर, पांढरी पांडे, पंडुले, पंढरले, पंढरे, पंदारे, पंदेरे, पाढरे, ढवळे, धवल ही जी आडनाव आहेत ही कुठेतरी आपल्याला पांढरा रंग सांगतात. आता तुम्ही म्हणाल सर ही आडनाव तुम्ही आणली कुठून, तर मराठी भाषेमध्ये अंदाजे 2 ते 3 लाख आडनाव आहेत असं लोक म्हणतात. 2 लाख तर आहेतच, सगळीच्या सगळी कोणी मोजू नाही शकलेला, पण माझ्याकडे माझ्या डेटाबेसमध्ये किमान आपण म्हणू शकतो की लाखभर आडनाव आहेत. त्या लाखभर आडनावातली जी विषयाशी संबंधित आडनाव आहे ती थोडीशी मी उदाहरणादाखल सांगतोय. ती पांढऱ्या रंगाशी संबंधित आडनावं झाली. आता काळ्या रंगाशी संबंधित आपण आडनाव बघू. ही विपुलतेने आहेत मराठीमध्ये, काळ्या रंगाशी संबंधित आडनावं जास्त आहेत. ती कुठली कुठली आहेत आपण बघूयात. या आडनावांचं जे वैशिष्ट्य आहे काळ्या रंगाच्या आडनावांचं, की एखाद्या नावाच्या पुढे किंवा शब्दाच्या पुढे तुम्ही काळे लावलं की त्याचा शब्दशः काहीतरी वेगळा अर्थ निघतो आणि एक रंगाचा अर्थ पण निघतो. तर ही जी आडनावं मी सांगतोय त्यांच्यामध्ये कुठे नाही कुठेतरी काळे हा शब्द आलेला आहे किंवा अंधार काळ्या रंगाशी संबंधित काहीतरी वाक्य आलेलं आहे, तर ते रंगाशीच संबंधित असेल असं नाही, त्याचा वेगळाही काही अर्थ होऊ शकतो वास्तवामध्ये, पण तो वेगळा अर्थ सांगायचा आपल्याला कारण नाही. आपण रंगाशी संबंधित व्हिडिओ बनवतो, त्यामुळे एक अर्थ त्याचा रंगाशी पण संबंधित निघतो, म्हणून ही आडनावं काळ्या रंगाशी संबंधित असं आपण धरून चालू आहेत. त्यांचा वेगळा काही अर्थ असेल तर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. पहिलं आडनाव आहे ऑब्व्हियसली काळे.
नंतर गोनकाळे, चिरकाळे, टेकाळे, पुकाळे, मरकाळे, मोकाळे, येकाळे, सपकाळे, सरकाळे, हेटकाळे, अवकाळे, उंदरेकाळे, कालबार, कालभैरव, कालभौज, कालमुख, कालमेघ, कालमो, कालर, कालसर्प, कालिंदर, कालिदास, काले, कालेकर, कालेभर, कालेलकर, कालेवार, कालेश्वर, कालोकार, काळ, कालंगे, काळकाटे, त्यानंतर काळके, काळगुरव, काळगे, काळझोंडकर, काळटोपे, काळदाने, काळदाते, काळपांडे, काळपुंड, काळबांडे, काळबुगडे, काळभार, काळभारे, काळभैरव, काळभोर, काळभोरे, काळमुख, काळमेघ, काळामोरे, काळवजे, काळभोरे, काळसर्प, काळा कुणबी, काळा कुणबी हे पण आडनाव आहे, काळा भैरव, काळा मोरे, काळुखे, काळेकर, काळेबाग, काळेल, काळोखे. आता तुम्ही म्हणाल सर तुमच्या मनाचे तर आडनाव सांगताय तुम्ही, नाही मनाचे आडनाव नाही सांगत आहे, खरोखर आडनाव आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त पण काळ्या रंगाशी संबंधित काळे, काल अशी वेगळी वेगळी काळ शब्द जोडलेले अपभ्रंश, काळ्या रंगाचे अपभ्रंश जोडलेले अनेक वेगळी आडनाव आहेत, अनेक आहेत. ही फक्त आपण काही उदाहरणादाखल सांगितलेली आहेत. जशी काळ्या रंगाची काही आडनाव आपण उदाहरणादाखल पाहिली, तशी काही निळ्या रंगाची आडनावं बघूयात. याच्यामध्ये निळे, निळेकर, निळकट, निळवंत, निलंगर, निलंगे, नीलोत्पल, नीलवर्ण, निलेकनी, नीळकंठ, निलांबरे, नीलगज, नीलकमल, नीलकेतू, निळांबरे, निळांबे अशी काही निळ्या रंगाशी संबंधित आडनावं आपल्याला आढळून येतात. त्यानंतर काही तांबड्या रंगाशी संबंधित आडनावं आपण बघूयात. याच्यामध्ये तांबडे, तांबट, तांबटे, तांबळकर, तांबारे, तांबुळकर, तांबे, तांबेकर, तांबोळी, तांबोळे, तांबरे अशी काही आपल्याला तांबड्या रंगाशी संबंधित आडनावं मराठीमध्ये आढळून येतात. पुढचा रंग आहे पिवळा. पिवळ्या रंगाशी संबंधित पिवळ, पितांबरे, पीत, पीतवर्ण, पंडुले, पितळे आणि पवळे अशी काही आडनावं आढळून येतात. लाल रंगाशी संबंधित आडनाव आहेत लाल, लाल हे पण आडनाव आहे. लाले, लाल पोटू, लाल बिगे, लाल भाई, लालये, लालसरे ही काही आडनावं आहेत उदाहरणादाखल. जांभळ्या रंगाशी संबंधित आडनाव आहेत जांभळे, जांभूळकर, जांभूळपाडकर, जांभूळकार ही काही आडनाव आपल्याला जांभळ्या रंगाशी संबंधित आढळून येतात. नारिंगी रंगाशी संबंधित नारिंगे आणि नारंग ही दोन आडनाव आहेत.
तपकिरे आणि तपकिरी ही दोन आडनावं आपल्याला तपकिरी रंगाशी संबंधित सांगता येतात. हिरव्या रंगाशी संबंधित अनेक आडनावं आपण मागाशी बघितली, हिरवट, हिरवटे, अंकुरे अशी वेगळी वेगळी पोपटे ही जी आडनावं आहेत ही हिरव्या रंगाशी संबंधित आहेत. हिरवे आडनाव येतात त्यामध्ये. शेंद्री रंग ज्याला आपण म्हणतो त्याशी संबंधित शेंदरे किंवा सेंदरे ही दोन आडनावं आपल्याला आढळून येतात. आता ही आडनावं काय केली की काही जे महत्त्वाचे रंग आहेत आपले चित्रकलेमधले, त्या महत्त्वाच्या रंगाशी संबंधित महत्त्वाची आडनावं सांगितली. एखादा सहज लक्षात नाही येणारा रंग असेल किंवा दुर्मिळ शब्द असेल किंवा आपण सहजासहजी वापरत नाही बोली भाषेमध्ये शब्द रंगाबद्दल, त्याच्याशी पण संबंधित काही आडनावं मराठी भाषेमध्ये आढळून येतात. याला काही अंत नाही. कुठला रंग असेल आणि त्या रंगाशी संबंधित आडनाव नसेलच असं आपण सांगू शकत नाही. ही आपण फक्त उदाहरणादाखल काही यादी बघितली. आता ही काय झाली की ही रंगांशी संबंधित आडनावं झाली. अजून एक प्रकार मराठी भाषेमध्ये आहे, तो म्हणजे मानव रंगाशी संबंधित आडनावांची मराठी भाषेमध्ये भरमार आहे. म्हणजे आपण माणसाचं वर्णन करायचं म्हणतो, काळा आहे, निळा आहे, सावळा आहे, तर त्याच्याशी संबंधित जे आडनाव आहेत ती काही आडनावं आपण बघूयात. पहिला जो आहे तो सावळ्या रंगाशी संबंधित जे आडनाव आहेत मराठीमध्ये ती म्हणजे सावळे, गिरसावळे, भडसावळे, विसावळे, सावळकर ही काही उदाहरणं दाखल आहेत, अजूनही असू शकतील. गोऱ्या रंगाशी संबंधित आडनाव आहेत गोरे, गोरेगावकर, गोरेचा, गोरेठाण, गोरेठाणरे, सूरगोरे, नीरगोरे अशी पण गोऱ्या रंगाशी संबंधित भरपूर आडनाव आहेत. करडे, करड, करडक, करडमारे, करडिले, करडेला ही करड्या रंगाशी संबंधित आडनाव आहेत. गव्हाळे रंगाशी संबंधित आडनाव म्हणजे गव्हाळे, गवांदे, गव्हाड, गव्हाडे, गव्हाणकर, गव्हाणे, गव्हारे. आता ही आडनाव आहेत ही गहू या धान्याशी पण संबंधित असू शकतात, परंतु ती तुमचा गव्हाळ रंग पण दाखवतात, म्हणजे ती धान्याशीच संबंधित असतील असं नाही. तपासून घ्यावं लागेल की तुमच्या पूर्वजांना पडलेलं हे जे आडनाव आहे ते गव्हाळ रंगावरून पडलेलं आहे की गहू या धान्यावरून पडलेलं आहे. दुसरा आहे तो आपण भुरा रंग म्हणतो. आता मागाशी आपण मातीचा मातकट भुरा रंग बघितला, आता माणसाचा भुरा रंग असा आपण मनामध्ये ठेवूयात. याच्यामध्ये भुरे, भुरकुंडे, भुरे, भुर्रे ज्याला आपण म्हणतो भुर्रे, भोरे, भौरे ही जी आडनाव आहेत ही भुऱ्या रंगाशी संबंधित आपल्याला आढळून येतात. आता ही जी काही निवडक आडनावं होती ती निवडक आडनावं सांगितली. जर आता शोध करायचं म्हणलं, संशोधन करायचं म्हणलं, गोळा करायची म्हणली तर अनेक रंग आहेत, प्रत्येक रंगाशी संबंधित काही ना काहीतरी सापडेल. परंतु प्रत्येक रंगाचं आडनाव सांगणं हा या व्हिडिओचा उद्देश नाहीये. रंगावरून कशी आडनावं पडलेली असू शकतात आणि रंगावरून पडलेले आडनावं दुसऱ्या वस्तूशी एक निगडीत असू शकतात, दुसऱ्या अर्थाशी निगडीत असू शकतात, पण ती रंगांशी पण निगडीत असू शकतात. त्यामुळं एखादं आडनाव जेव्हा तुम्हाला आढळेल त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे की त्याची तपासणी केली पाहिजे की ठीक आहे, याचा अर्थ एखाद्या वस्तूशी जुळतोय किंवा एखाद्या गोष्टीशी जुळतोय, पण त्याचा संगीताशी जुळतोय का, त्याचा अर्थ कुठल्या तरी नैसर्गिक वस्तूशी जुळतोय का, त्याचा अर्थ एखाद्या रंगाशी जुळतोय का, हे आपण तपासून पाहिलं पाहिजे, कारण ती आडनावं तशी देखील असू शकतात.
नेहमीप्रमाणे जेवढं थोडक्यामध्ये सांगता येईल तेवढं सांगितलेलं आहे किंवा जे गरजेचं आहे तेवढं सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त पण काही आडनाव आपल्याला माहीत असतील जे या व्हिडिओमध्ये आली नाहीत, तर तुम्ही मला सुचवू शकता, ती मी माझ्या डेटाबेसमध्ये ॲड करेल, जेणेकरून आपल्याला पुढे पण मदत होईल संशोधनासाठी किंवा कोणाच्या मित्रांची ती आडनावं असतील तर त्यांना मदत करता येईल आपल्याला. जर रंगाशी संबंधित तुम्हाला अजून काही आपण म्हणतो की आडनावं, ज्याला काय म्हणतो आपण की दुर्मिळ आडनावं की माहीत नाहीत शक्यतो कोणाला किंवा क्वचितच वापरली जातात, अशी काही दुर्मिळ रंग असतील आणि त्या दुर्मिळ रंगांची आडनावं तुम्हाला माहीत असतील रंगांच्या नावाची, तर तुम्ही खालीमध्ये मला प्रतिक्रियेमध्ये आपण मला सांगू शकता, जेणेकरून आपण काय करू की त्यांचा पण आपल्या डेटाबेसमध्ये समावेश करून नंतर मदत करू शकू एकमेकांना आडनावांचा अर्थ शोधण्यासाठी. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या कन्सेप्टवर आपण ज्याला म्हणतो, कंटेंट ज्याला म्हणतो, तुम्हाला आवडला असेल, खरोखर काही नवीन माहिती मिळाली असेल तर आवर्जून प्रतिक्रिया देऊन सांगा, कारण आपण ज्या प्रतिक्रिया देत असता त्या प्रतिक्रियाच खरं तर व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा असतात अशा प्रकारचे. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu Live चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला लाईक, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. हे अशा प्रकारचे अभ्यासपूर्ण आणि संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण आपल्या चॅनलला यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्याही गुगल पेच्या माध्यमातून मदत करू शकत असाल तर आपलं स्वागतच आहे. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu Live. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. त्याच्यामध्ये आपण फारसी भाषेतली काही आडनावं बघूयात. तो फारसी भाषेतल्या आडनावांचा व्हिडिओ वेगळा बनवण्याचं कारण हे आहे की ती आडनावं आपल्या भाषेतली नाही आहेत, थोडीशीच आहेत पण वेगळी आहेत. तर ते वेगळे शब्द, वेगळे आडनावं आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.